नमस्कार, ओम नमः शिवाय. महाशिवरात्री उपवासाचे तीस नियम. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्तानुसार बघितले तर महाशिवरात्री बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. यामुळेच महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा देखील याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जेवढे काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सर्व व्रतांचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्याने मिळतं. यामुळेच प्रत्येकाने जमेल तसे महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यास अडचण येत आहे त्यांनी सुद्धा हे महाशिवरात्रीचे व्रत करावे. याने लवकरच त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळू शकतो. याचबरोबर सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांचे सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी आपला उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंतची आहे. या काळामध्ये उपवास सोडून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया व पुरुष घरातील प्रत्येकानेच केले पाहिजे. महाशिवरात्री उपवासाचे नियम. नंबर एक, महाशिवरात्री या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असेल तर गंगा स्नान करावे किंवा अगदीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून सुद्धा तुम्ही अंघोळ करू शकता. नंबर दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळावे यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास करावा. पण ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करायचा नसेल तर त्यांनी फराळ देखील करावा. परंतु फराळ बनवताना त्यामध्ये पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरा असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपली श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा अथवा फराळ करून, फक्त पूर्ण मनोभावे करा. मनातील सर्व इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. कांदा व लसूण, मांसाहार, दारू यांसारख्या तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे लोक उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री या दिवशी या पदार्थांचे सेवन चुकूनही करू नये.
नंबर तीन, उपवासाच्या दिवशी दिवसभर तनाने व मनाने भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप आवर्जून करावा. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटे नष्ट होतात. नंबर चार, या व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे इच्छित पूर्ण फळ मिळत नाही. परंतु ज्यांना काही शारीरिक त्रास असतील किंवा आजारपण असेल ते दुपारी झोपू शकतात. नंबर पाच, महाशिवरात्रीचे व्रत हे काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, तर काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे ते प्रत्येकाने ठरवावे. दुसऱ्यांचा हेवादेवा करून व्रत करू नये. जर फराळ करून व्रत करणार असाल तर फराळाचे पदार्थ बनवताना त्यात पांढऱ्या मिठाचा वापर करण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. नंबर सहा, उपवासाच्या दिवशी पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर व मनाची शुद्धता राखून ठेवावी. म्हणूनच स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करून शरीराचे पावित्र्य राखावे. नंबर सात, उपवासाच्या दिवशी कोणत्याही स्वरूपात कोणाशीही भांडणतंटा करू नये अथवा दुसऱ्यांची निंदा करू नये. या दिवशी खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ आणि केवळ सात्विकच ठेवावे. नंबर आठ, शिवपुराणात महाशिवरात्री या दिवशी रात्री जागरण करण्यास अतिशय महत्त्व सांगितले आहे. बऱ्याच ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र व जाप केला जातो. यामुळे या व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. हे केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर नऊ, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपला उपवास सोडावा. त्यासाठी सुद्धा केवळ सात्विकच अन्नपदार्थ खावेत. तळलेले किंवा तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. नंबर दहा, ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल त्यांनी देखील हे व्रत करावे. फक्त पूजा करू नये. श्रद्धेने मनापासून हे व्रत केल्याने पूजा न करता सुद्धा तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळते. टीप नंबर अकरा, गरोदर व स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच या दिवशी उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्रजाप केला तरीसुद्धा चालेल. यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करावे.
टीप नंबर बारा, महाशिवरात्रीला बऱ्याच ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, परंतु काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला किंवा व्रताला भगर खाऊ नये. आमच्याकडे सुद्धा सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, पण तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही खाल्ली तरी देखील काही हरकत नाही. या दिवशी फराळात साबुदाणा खिचडी, शेंगदाणे, फळे आणि खजूर तुम्ही खाऊ शकता. टीप नंबर तेरा, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला किंवा महादेवांच्या कोणत्याही उपवासाला महिलांनी केस धुवू नयेत. जर धुवायचे असतील तर आदल्या दिवशीच धुवावेत. टीप नंबर चौदा, यश, सुख, शांती व आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे अखंड तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग व ऊस अर्पित करावे. याच्या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा व खीर यांसारखे दुग्धजन्य पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. याचबरोबर माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. नंबर पंधरा, महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरामध्ये करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक क्षणी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. तसेच शक्य असल्यास व्रताच्या काळात रुद्राभिषेक देखील करावा. नंबर सोळा, या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शंकराची मनोभावे पूजा, मंत्र जाप केल्याने इच्छित फळ मिळते. यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्यजल देखील करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान केल्यावर नवे व स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. यानंतर आपली रोजची देवपूजा करावी. नंबर सतरा, महाशिवरात्रीला दिवसभर शिवाची पूजा केली जाते किंवा भगवान शंकराचे नामस्मरण केले जाते. म्हणून ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर अठरा, संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक पती पत्नीने भगवान शिवाची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते व संतती प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. नंबर एकोणीस, भगवान शिवाची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी अथवा गंगाजलाने स्नान करावे. यानंतर पूजा करून दिवा, धूप, दीप लावावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा अथवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेप्रमाणे करावे.
नंबर वीस. भगवान शंकराला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नये, कारण असे मानले जाते की भगवान शंकराला अर्पण केलेल्या वस्तूंचे सेवन केल्याने आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येते. नंबर एकवीस. पूजा करताना शिवाला केतकी व चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने त्या फुलाला शाप दिला आहे अशी पूर्वीपासून सांगितलेली मान्यता आहे. ही पूजा करतेसमयी भाविकांनी कधीही कुंकुमाचा तिलक लावू नये. याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. याचाच अर्थ चंदनाचा तिलक लावावा. नंबर बावीस. उपवास हा नेहमीच श्रद्धेसाठी केला जातो. यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नये. तुम्हाला जसे शक्य होईल, जमेल आणि तुमची शारीरिक स्थिती असेल त्याप्रमाणेच उपवास करावा. उपवास करणाऱ्या भक्तांनी तांदूळ, डाळी आणि गहू यांपासून बनवलेले कोणतेही पदार्थ उपवासाच्या दिवशी खाणे टाळावे. नंबर तेवीस. या दिवशी पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. याचबरोबर चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पानं देखील पूजेमध्ये अर्पण करू नयेत. तसेच पूजेत शेंदूर व हळद लावणे देखील टाळावे. शक्यतो या गोष्टी कोणी लावत देखील नाही, पण जे लावत असतील त्यांनी लावू नका. नंबर चोवीस. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर कोणत्याही वैद्यकीय समस्या, आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.